भागात टॉपचा विषय आणि ऑफिशियली सांगतोय. This is Sunday and welcome to my vlog. तर आज रविवार आहे आणि रविवारी मला माझ्यासाठी टाईम काढायला आवडतं. तर आता मी स्केटबोर्डिंगच्या प्रॅक्टिसला रंकाळ्यावर आलेलो. प्रॅक्टिस केली, आता घरी जायचं, घरात जाऊन बाकीची कामं आवरायची. गणपतीची तयारी चालू झालेली आहे आणि आजचा स्पेशल टास्क म्हणजे गणपतीचं डेकोरेशनचं साहित्य मला आणि सईला आणायला जायचं आहे. आणखीन एक स्पेशल अनाऊन्समेंट मला या व्लॉगमध्ये करावीशी अशी वाटते की ज्यावेळी मी व्लॉगिंग स्टार्ट केलं होतं त्यावेळी हिंदीमध्ये व्लॉग चालू केले होते. After two thousand and nineteen मी हिंदीमधून मराठीला शिफ्ट झालो, तर माझ्या चॅनलवरची मेजर ऑडियन्स ही हिंदी आहे. मी आता काय करतोय की माझ्या व्लॉगमध्ये इंग्लिश, मराठी, हिंदी हे तिन्ही लँग्वेज मिक्स होणार आहेत. So stay tune. नमस्ते. मस्त वाईब येते एकदम निवांत. रविवारचं व्लॉग करायला भारी वाटतं. आणखीन आता एक काका चालले होते. काका हाय. ही ही वाईब मला आवडते. कधी ऑडियन्स जेवढी इन्व्हॉल्व होईल व्लॉगमध्ये तेवढं मला भारी वाटतं. Thank you. तशी माझी बकेट लिस्ट फार मोठी आहे. त्यामधल्याच त्या लिस्टमधला एक टास्क म्हणजे मला स्केटबोर्डिंग करत व्लॉग बनवायचं. म्हणजे फुल फ्लेज स्केटबोर्डिंगवर व्लॉग करणं far more dangerous, far more difficult and it will take lots of practice bro. म्हणजे असंच किडा वगैरे, कारण भारी वाटते. आपल्याकडे तसे रोड नाहीत, नाही तर मी खरंच केलं असतं स्केटबोर्डिंगवर व्लॉगिंग करत ऑन रोड. ऑडियन्स कशी रिॲक्ट होईल मला माहीत नाही, बट एक वेगळी किक आहे, एक वेगळी वाईब आहे यामध्ये स्केटबोर्डिंगवर व्लॉग करायला. Sounds good bro. मुळात स्केटबोर्डिंग करणं हा एक डिफिकल्ट टास्क आहे आणि स्केटबोर्डिंग करत असताना व्लॉग करणं अनदर डिफिकल्ट टास्क, क्योंकि भाई दोनों चीज़ों में कंसंट्रेशन का होना बहुत ज़रूरी है. इन स्केटबोर्डिंग स्केटबोर्डिंगमध्ये स्केटबोर्डिंगमध्ये नजर हटी दुर्घटना घटी आणि व्लॉगिंगमध्ये तुमचा अटेन्शन पूर्ण व्लॉगमध्ये पाहिजे. Yes, how it feels. Rishi म्हणणार मास्तर डोक्यावर पडले. मजा येते.
अजून जरा ट्रॅक चांगला पाहिजे होता, अजून मजा आली असती. बट आणखीन एक माउंट आहे जो स्पेशली गोप्रोसाठी आहे, तो स्केटबोर्डवर माउंट करायचा, मॅजिक आर्म क्लिक म्हणतात. पी ओ व्ही शॉट जबरदस्त येतो त्याच्यावर. त्या बागेत मस्तपैकी पोरं खेळायला, बट बुटाची वाट लागणार, चांगले स्निकरची वाट लावले मी. If you are a sneaker lover, comment down below bro. One of my like, share and subscribe. AK Lai Bhari.
A few moments later.
रविवारी पण अभ्यास करायला आमचा मुलगा Shiv. Hi, what are you doing right now? कौन सा English? Okay, give me five.
One eternity later.
आता आम्ही आलोय पापास तिकटीला. तुम्हाला मटेरियल घ्यायचं असेल तर कसबा गेटला. थांब रे, अरे भाई काय निवांत ब्लॉग. फेस्टिवल वाईबच वेगळे असतात. तुम्ही ज्यावेळी मार्केटमध्ये जाता त्यावेळी लक्षात येते की फेस्टिवल जवळ आलाय. टॉपचं भागात टॉपचा विषय. आता आपले रॅपर स्वरूप होताही भेटलेलं आहे तिथं. बाकीने काय,
निवांत डेकोरेशनचं सामान चालू आहे.
आपण लास्ट टाइम एकदा भेटलेलं आठवते नेमकं, त्यावेळी पण माझं टेन डेज ब्लॉगिंग चॅलेंज होतं.
होय होय, नदीवर नदीवर भेटलेलो आपण.
ती क्लिप ऍड करतो याच्यात नदीवर. चलो, गणपतीचं डेकोरेशन जो माणूस करणार आहे त्याच्यासाठी मला एवढंच सांगायचं की प्रत्येक घरात प्रत्येकालाच गणपतीचं डेकोरेशन करायचं असते आणि एकाने केलं की दुसऱ्याला मनाला येत नाही. ही प्रत्येक घरात बोंबाबोंब आहे. काहीतरी कनेक्शन आहे आमच्या दोघांचं आणि दरवेळी आम्ही असंच कुठेतरी भेटतोय. आणखीन एक, ए सई, ए सई, दोन मिनिटात आलो. तर अजून आपले एक यूट्यूबचे फ्रेंड आहेत, त्यांना माहीत नाही मी इथं आहे. मला फक्त आता त्यांच्या फर्स्ट रिॲक्शन घेणार आहे मी. Let see. त्यांच्या दर पाच ब्लॉगमधल्या तीन ब्लॉगमध्ये मी आहे आणि माझ्या दर पाच ब्लॉगमधल्या तीन ब्लॉगमध्ये तो माणूस आहे. Let see his reaction. Big fan sir, big fan. <laughs> बाकी आणि काय, तर हे काहीतरी कनेक्शन आहे असं वाटत नाही तुम्हाला? सात बारा निम्मा नावावर आहे. आज आपलं प्लॅनिंग नव्हतं कारण आज भेटलो आपण. आमचं मंडळ मागं आहे. चाल, पुन्हा एकदा आपण ब्लॉगमध्ये आलेलो आहे आणि ऑफिशियली सांगतोय की ह्यांनी ten days vlogging challenge complete केले. मला स्टोरी टाकायला वेळ मिळाला नाही. आता ब्लॉगमध्ये मेन्शन करतोय, आले तुफान किती जिद्द ना सोडली.
असू दे, असू दे,
आता ह्यांचा प्रॉब्लेम काय झालाय, ह्यांचं मंडळ इकडे गेले आणि आमचं मंडळ तिकडे गेले.
लावा ताकद. तिकडे गेले.
परत भेटूया आपण.
ओके.
चालते चालते, चलो.
Hello guys, hello friend.
Hello friends, ह्याचा डान्स बघा. हा डान्स दाखवला तुझा, घेतलं होय का? अजून काय राहिले? चलो लेट्स.
साठ रुपयाला. अरे हे साठ रुपयाला दिले त्यांना मला दोन
काय
गणपतीचे.
आता एकच सगळ्यात मोठा टास्क असतोय की सईला सगळं लागते बजेटमध्ये, आपल्याला बार्गेनिंगमधलं काय घंटा कळत नाही. मी शिवला घ्यायचं काम करते. अय शिव, काय कराय?
काय नाही,
आणि सईच्या डोक्यात चालू आहे आता लिस्ट सगळं. सगळ्यात मोठा टास्क म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी सगळ्या बजेटमध्ये बसल्या पाहिजे. अजून दोन तीन आयटम राहिलेत. ऑल डिसिजन ऑफ पर्चेसिंग, आपले परचेस डिपार्टमेंटचे हेड आहेत सौ पौर्णिमा कदम, त्यामुळे फायनल डिसिजन ह्यांच्याकडेच असते. चला, आणि आमच्याकडं हे असते. ए कुठं चाललं रे?
घरी निघाले आवरून. आता मी सामान घेतलं. आता मम्मीचं, मग अशी मम्मीचं झालं शॉपिंग, आता माझं झालं.
हां, काय करायचं काय करायचं?
आ? आता घरी जायचं.
घरी कुठला अजून आइटम दोन तीन राहिलेले आहेत. वह अभी हमको झेंडू का फूल चाहिए, वो झेंडू का फूल नहीं मिल रहा, इसलिए हम उधर दुकान ढूंढ रहे हैं जिसमें झेंडू का फूल मिले. अगर आपको झेंडू का फूल मिले तो आप कमेंट करके ज़रूर बताइए हमको कहाँ मिलता है झेंडू का फूल. पिशवी दे की मला इकडं.
मग यायचं नाही तुझ्या आज
ए ये लवकर, चल चल.
पाय दुखा लागलं तुझ्या लगेच.
पाय पाय दुखाचा काय संबंध आहे?
सुरुवात आहे बरोबर पाय.
अजून शॉपिंग चालू व्हायची इकडं. थांब, दाखवतो की थांब. फायनली we got the झेंडू का फुल्स.
शंभर रुपयाला पाच.
आमचे क्वालिटी कंट्रोल हेड. आणखीन कुणालाही शॉपिंग करायची असेल तर तुम्ही यांच्यासोबत येऊ शकताय. सौ पौर्णिमा सुमित कदम बार्गेनिंग चांगलं करतात. माझे भरपूर वेळा त्यांनी पैसे वाचवलेले आहेत. यो! पिशू, तुला नेऊन सोडतोच कुठेतरी बघ. पुन्हा शॉपिंग करायला आलेलो आपण. तुझं करायला का बाप्पाचं करायला आलेलो?
डान्स.
दोघांचं. मम्मा कुठं आहे?
या कान चाहू तुझा.
नाही.
आत्ता ठराव असा पास झालेला आहे की परत एकदा घरी जाऊन आधीचं मटेरियल काय आहे हे चेक करणं. त्यांमध्ये पण एक चंद्र आहे, तर चंद्र लावून पहिला बघायला पाहिजे आणि मग बाकीचं सगळं साहित्य खरेदी करायला पाहिजे. आता किरकोळ घेतलंय, परत अजून एक राऊंड होणार शॉपिंगचा. होप फॉर the best. आहेत नवरा ब्लॉगर असण्याचे तोटे. मी पुढे गेलेलो ब्लॉगिंग करत आणि आमच्या सौ मागच.
इथे चंद्राला लाईट,
हां,
काय बोलली?
चंद्राला एलईडी लाईट.
काय बोललीस म्हणजे?
काय बोल
काय बोलायचं संबंध तुझा म्हणजे?
काय
तुला काय व्हायला लागलंय सांग जरा मला.
काय संबंध तुझा?
तू काय व्हायला लागलाय आज? जा घेऊन जा त्याला पण, घेऊन जा त्याला पण घेऊन जा.
घेऊन
किती ना तू चालतोय आपला. बघ असं चंद्र
हो.
कुठला?
कमळ कसलं भारी.
चला कुठं आहे? अरे थांब तू. बघ शिव, मी तुला घेऊन ब्लॉग नाही करू शकत. खाली उतर आता.
काय घे की.
थांब विचारता. चिंग्यात चल लवकर. आली हंबा, आली हंबा. आता मेन शॉपिंग झाली आमची. आता दुसरी शॉपिंग म्हणजे शॉपिंग म्हणजे शॉपिंग नाही, उद्या डब्याला भाजीच पाहिजे. काय काहीच नाही भाजी
काहीच नाही म्हणजे पालेभाजी पाहिजे उद्या. <laughs>
नाही. एक रूल खरं शिवच्या शाळेत चांगला काढला आहे त्यांच्या प्रिन्सिपलनी. आम्हाला शेड्यूल दिले मुलांच्या डाईटच्या हिशोबानं, तर उद्या पालेभाज्या आहेत.
पाले
किमान त्या निमित्तानं तरी मी पालेभाज्या खाईन. माझं कसं आहे, मी प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहे. आठवड्यातनं चार पाच वेळा अशी लात घालीन की चल नाही.
अरे व्हिडिओ गेम आहे तो.
चला, लास्ट बट not least, आज रविवार आहे. रविवारचा एंड खाऊगल्लीमध्ये होणं हे शास्त्र आहे. जरा लाईटली पाहिजे काहीतरी रविवारी.
हे लाईटली झालं,
काय म्हणलं?
हे लाईटली झालं एक रोल.
माझ्यासाठी एक रोल म्हणजे लाईटलीच आहे.
आज तरी माणसाने चिकन खाऊ नये.
नाही, मी श्रावण माझ्या हातनं पाळणं होत नाही, त्यामुळे मी राहू देतं. काय सॉरी भगवान, मला काही नको आहे, मला काय नको आहे, मला काय नको आहे, हा मला काय नको आहे संघटनेचे अध्यक्ष. तर अशा तऱ्हेने रविवारची आमची सांगता झालेली आहे. तर हा होता आमच्या आयुष्यातील एक रविवार. तुम्हाला हा रविवार कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि इथंपर्यंत आलाय तर सबस्क्राईब करून जा, फुकट आहे सबस्क्राईब. हां काय लाईक करू,
Like, share and subscribe.
Love you all.